काय कंदे.
आणि तुमच्यात भाजी पहिली कसली होती?
आ?
भाजी कसली करायची पहिली? भाजी भाजी हा.
भा भाजी भाजी अं, कसली फणसाची, अं, कसली टाकल्याची.
आजी, तुमच्यात एक दोन रुपये जास्त असेल ना?
हा.
एक रुपया म्हणजे भरपूर.
अरे तेव्हा पाच पैसे दहा पैसे होते मी होता आता.
पाच पैसे, दहा पैसे. ज्या जास्त जास्त असेल
हा, मग त्याच्यावर काय अगदी एवढं अगदी लय म- म- स्वस्त नव्हतं. हो या.
म्हणजे जे- एक दोन रु- एक दो- एक दोन रुपये तुमच्याकडे लय मोठा, म्हणजे भरपूर मोठा.
हो, ज्याला लय मोठा मोठा कुठं मिळला आम्हाला पैसा नाही, ताब्याचा पैसा होता ना तेव्हा का नाही आम्हाला मिळलेला.
हा
हे जर्मनचं होतं ना पैसे, हे दहा पैसे दहा पैसे.
हा. नमस्कार यूट्यूब पब्लिक, कशा तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मला स्वागत आहे. आणि आता मी चाललो जरा रत्नागिरीला. तर ॲक्च्युली जॉबचा फर्स्ट डे, तर बघूया कसं वाटतंय कसं नाही. आय- रात्री सुटणार शिफ्ट, आता सेकंड शिफ्ट आहे माझी. तर बघूया पहिला एक्सपिरियन्स कसा असेल आपला. अजून काय माहिती नाही आतमध्ये काय चालतं आहे. तर बघूया, सेकंड शिफ्ट सेकंड शिफ्ट आहे आणि रात्री सुटणार बारा वाजता. तर चला जाऊया आणि रात्री डायरेक्ट बारा वाजताच भेटूया. चला, मस्त काजू बिजू धरलेत आतमध्ये भरपूर आहे, वरती आहेत ते, अजून कोवळेच आहे. एक काढला आपण काजू. आता बसमध्ये बसलोय आणि त्या ठिकाणी आवाज भरपूर होता. तिकीट काढलाय, वीस रुपये तिकीट. लय फाडतं इथे रे. जा जवळ जायचं आणि वीस रुपये तिकीट बाई, जास्त अंतर नसेल. तर रात्रीचे वाजले आता आमचे साडेबारा आणि आता आम्ही चाललोय, मी चाललोय घरी. भाऊ त्या मी जॉबला आलो होतो म्हणून त्याच्यामुळे माझी ड्युटी संपली बारा वाजता, साडेबाराला सुटते संपली. आणि आता चाललो आपण घरी जाऊन मेन म्हणजे आता झोपूया मस्त, कारण काय ए सीमध्ये होतो फुल आणि जरा गायटा झाला आहे. तर डायरेक्ट आपण उद्या सकाळी भेटूया. तर चला, ऑन the way. काय म्हणतोस? Good night, good night. तर डायरेक्ट आता आपण सकाळी. कोण जाईल फोर व्हीलर आलाय. मग बोलायचं कसं? गुड मॉर्निंग गाईज <laughs> असं बोलायचं.
ए गप रे.
आता एकदा बोलली तर बोलता येत नाही आणि एकदा बोलतो बोलायचं व्यवस्थित बोलायचं, तसं बोलतो मॉर्निंग पब्लिक. मम्मी म्हणजे ते. हा mummy, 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 mummy.
ए गप रे.
<laughs> Mummy गपरे गपरे करते.
चला, जी खास आपल्यासाठी बनवते भाकरी.
हा
आ काय नाही, भाकरी बनवतेस.
हो वाजता
भाज लवकर, भूक लागले. चूल पेटवते आजी.
ना या आपलं भरियाचा नाही आहे आता ना भरीत आहे तर तवा न्यायचा ना.
काय?
तवा म्हटलं या आला तर नाही.
हा, पेटेल काय चूल?
म्हणजे मोकळं झालं.
पेटेल काय चूल? पेटेल काय? व्यस्त आहे काय? विस्तेव आहे.
हा.
हे ताट घेतो, चालेल ना? हा, चपातीचं भांडं आहे ना आपल्याकडे. लाईट गेलाय. कुठे गेले? कुठे गेलाय चपाती भांडं? हाय, आजीने ठेवली पहिलीच भाकरी. आजी, तुमच्यात पहिल्या कशा भाकऱ्या करायच्या? आजी, तुमच्यात पहिल्या भाकऱ्या कशा करायच्या?
हातावर.
हात हातावर शेकायच्या?
हो, अशा हातावर वाजायच्या ना टाकायच्या.
असा तवा होता पहिला?
ती तव्याशिवाय भाकरी होईल?
नाही नाही, पहिले ते चुलीत बिलीत काहीतरी करायचे ना?
नाही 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 चुलीत नाही तर नव्हे.
हां.
तर हे लोका कोण आहेत ना, चिनी लोका, अमुक लोका, ते ती लोका भाकरीचे उंडे टाकून ह्या सरणामध्ये खायची.
हां. हां. हां.
आमची लोका काय हा
सरना म्हणजे काय? सर सरना रसालय म्हणजे ते हा.
हो, ती लोका गरीब लोका खाणारे खातात ना.
कोळतीचे ते बाहेर पडत होते.
भारती कोणी होई मेले या मेला एखादा कुठं तेव्हा तेव्हा मागची कालची माणसा त्यांच्या पिढी झाल्या किती ते ती लोकांनी मग अन्न पाणी नांदरा नाटा कुठं काय मिळलं सवरलं तर न्यायाची ना खायाची. म्हातारी सांगायची आमची सासू.
हां हां हां
हो लोका आधी आधी लोका वया असतात ना रे, ती ती लोका.
हां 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 हां. आजी मस्त की भाकरी थोपटून घेते. चूल पण पेटले मस्त की. आजी आमचं जेवण भारी करते.
आ
तू जेवण भारी करतेस.
बिटवा पाठवून आली आजीचा. बाया आहे ना, आता बांधून बिंधून द्यायला.
काल तिकडेच विसरलीस. हा ठेव. हा गरम गरम.
जरा मासं काही चांग गरम करायचा ना, खा. गरम गरमच चांगलं. ते संपवू नको.
लाईट गेली.
मग रात्री किती वाजता रे जेवला?
मी जेवलो.
आठ वाजता.
हा नाही, सहाला आलो, साडेसहाला. त्याच्यानंतर मग दहाला सुटलो.
एकटा होता का जोडी कोणी होती?
हा टायमिंगवर.
मग मग तीनची गाडी बरोबर आहे तुला.
आजी मस्त ही करते. भाकऱ्या भाकरी झाली आहे, एक भाकरी झाली आहे.
मग आता त्या तुझी बरोबर आहेत ना लोक? काय अकंदे
आणि तुमच्यात भाजी पहिली कसली होती?
आ
भाजी कसली करायची पहिली? भाजी भाजी हा.
भा भाजी भाजी कसली फणसाची, कसली टाकल्याची, कसली चवली, वाटाणा, का काय असं कसं काय करणार असेच आपलं व्हायचं. पिठलं उडदाचं उडदाचं कुलदाचं.
मग तेव्हा हे नव्हतं काय म्हणजे कितीला भेट किती रुपयाला भेटायचं तेव्हा कडधान?
आ
कडधान आणि किती रुपयाला भेटायचं?
कितीपर्यंत
हा.
काय दोन जरा काय पाच रुपये, पाच रुपयापासून दोन रुपये, तीन रुपये, काय असा काय काय जसा किलो असेल तसा मी मी मिले. काय इच्छा माझा रे बाबा.
<laughs>
होय,
त्यांचं तुमच्या तेव्हा एक एक दोन रुपये जास्त असेल ना?
दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये असं मिळायचं.
हा आजी, हा आजी, तुमच्या ते एक दोन रुपये जास्त असेल ना?
हा
एक रुपया म्हणजे भरपूर.
अरे दहा पाच पैसे दहा पैसे होते मी होता आता.
पाच पैसे दहा पैसे ज्या जास्त जास्त असेल
हा मग त्याच्यावर काय अगदी एवढं अगदी लय स्वस्त नव्हतं. हो या
म्हणजे एक दोन एक एक दोन रुपये तुमच्याकडे लय मोठा म्हणजे भरपूर मोठा.
हो, ज्याला लय मोठा मोठा कुठं मिळला आम्हाला पैसा नाही. तांब्याचा पैसा होता ना तेव्हा, का नाही आम्हाला मिळलेला.
हा
हे जर्मनचं होतं ना पैसे, हे दहा पैसे दहा पैसे पाच पैसे यावरती ह्याच्यातच आम्ही.
हा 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 हा.
हो, एवढ्यातला काय मागायचं नाही. एवढी अक्कल राहिली असं. बाबासाहेबांचं लग्न झालं हिंदू धर्मातच. त्यांच्या मटवल्या बांधली
सर टाटकोडे आपल्या
पंचवीस का बघितलं तिथं भांडे
भाकऱ्या केलेल्या आपण खाऊया आता.
जा जा का
चला, ते आहे मस्त की मच्छीचा रसा. आणि आमच्याकडे मेन म्हणजे ॲक्च्युली लाईट गेले, लाईट गेल्यामुळे सगळं अंधार अंधार आहे, त्याच्यामुळे टॉर्च पेटूनच मी मतलब फ्लॅश पेटून मी आता व्हिडिओ करतोय.
वरती टाक, अजिबात जाऊ नको. उद्या पडला तर तुझ्यावरच होईल.
तर लाईट गेले ना पूर्ण, त्याच्यामुळे. तर आपल्याकडे आता आहे मच्छीचं सार म्हणतात आणि मच्छीचा रसा पण म्हणतात. मी जास्त करून मच्छीचा रसा म्हणतो. तर मच्छीचा रसाने म आपलं भाकरी, असा सगळा नाश्ता आहे.
अगं काय केलंय?
घेऊया. तर हा तर हा आहे आपला नाश्ता. तर मस्त आपण आता नाश्ता करूया आणि मग तुम्हाला भेटू. भूक पण लागली आहे. तर चला पटापट नाश्ता करतो, संपवतो, मग भेटू.